उत्तरच्या भागामध्ये अ, पुयनी, पासदगाव, निळा, अ, चिखली, पासद या सगळ्या भागामध्ये मी जाऊन आलो अ, आणि लोकांच्या भेटीगाठी घेतल्या. प्रामुख्याने अ, अर्थात सर्वत्रच सारखीच परिस्थिती आहे, म्हणजे काही इथली परिस्थिती आणि जिल्ह्यातल्या इतर भागातली परिस्थिती वेगळी असं मी म्हणणार नाही, पण हे शहर न गोदावरी काठ आणि आसना या दोन्ही भागाच्या मधला भाग आहे आणि त्यामुळे अ, नुकसान प्रमाण जास्त आहे. अ, एक तर जे दिसते पीक पीक परिस्थिती जवळपास उद्ध्वस्त झालेली आहे, म्हणजे असं पीक पाहण्यासारखं शिल्लक राहिलंच नाही आहे कुठलंही पीक. त्यामुळे पीक कापणी प्रयोग आणि त्यातून काही नवीन निष्पन्न असं पीकच येणार नाही, अशी पहिली परिस्थिती आहे. त्यामुळे इन्शुरन्स कंपनींनी जो अ, त्यांचा धोरण बदललं आहे की अ, पीक कापणी प्रयोगानंतर जे उत्पन्न येईल त्या उत्पन्नावर आधारित अ, इन्शुरन्स द्यावा, अतिशय चुकीचा विषय असं आमचं मत आहे. कारण की अति एकशे तीस एकशे चाळीस एम एम पाऊस झालेला आहे आणि एवढ्या पावसामध्ये पाणी तर अजूनही शेतात आहे, म्हणजे शेतात जाऊच शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पिकं सडली आहे, सोयाबीन सडलेलं पाहायला आपण, पिकाची पूर्ण नासधूस झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये pik vima कंपनीने धोरण बदलताना प्रॅक्टिकल काही विचार केला पाहिजे. मागचं जे वर्षापूर्वीपूर्वीचा विषय आहे तो प्रलंबित आहे. शासन स्तरावर अ, जे आपण अ, अनुदान देणार आहोत किंवा मदत करणार आहोत त्यातला पैसा हा अधिक वाढवण्याची गरज आहे, यात दुमत नाही आहे.